नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे आपला दुसरा दिवस, फिरायला आलेला दुसरा दिवस. आणि आता आपलं कुठलं फिरून झालं का शिवानी? माळशेज घाट फिरून झाला. आता आम्ही आलो
घरी.
माथेरानला घरी. कुणाच्या घरी? तर रूमवर आलो.
माथेरानला.
रात्रीच आला होता मग ह्याच्यात माथेरानमध्ये लय डेंजर वळणा वळणाचं घाट चढून आला.
घरी कुठं जाऊ म्हणलं?
घर आपलं लय लांब आहे.
लय मोठा डोंगर आहे, ही उजरल्याला सुद्धा कळत नाही.
मग काय, आणि अंधार झालेला सुद्धा कळत नाही, लय डेंजर.
हा,
तर तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवते वातावरण कसलं आहे.
दिवसा बी तसं आणि संध्याकाळी बी तसं.
या बघा, दिसते का माग ढगात आम्ही, ढगात घर आहे आणि घरात आम्ही आहोत.
हा, ढगात आव ढगात,
है का? सगळा आवाज त्या ह्याचाच येते, असं ढगाचा इकडे इकडे गेलेला सगळं ढगच आहे इथं. धुकं धुकं धुकंच आहे सगळं.
आपणच ढगात आव ग. हम्म,
एवढं डेंजर वातावरण आहे का नाही.
आणि इथं घर का?
म्हणजे आपल्याला पहिल्या दिवशी पण वातावरण जसं पाहिजे तसं भेटलं, आता दुसऱ्या दिवशी पण इथं जसं पाहिजे तसं भेटलं. तर आपण आस्वाद घेऊया वातावरणाचा. पुढं पण आपल्याला काय काय लोकेशन आहे ते बघायला जायचंय.
ते येळ पुरायचं नाही त्याला.
मग काय. हं हं शिवानी उलटा ड्रेस घातला की म्हणून, मग गळा बघ, अगं हिनं उलटा ड्रेस घातलाय, गळा माग. तर आम्ही गेलतो तिकडं स्टेशनकडं, रुळाकडं.
बघून आला काय?
हा, नुसतं बघून आला. तिथं असं दुकान नव्हतं अहो, तिथं असतं तर अजून छान व्हिडिओ फोटो काढून आला असता.
होय,
दुकान नव्हतं तिकडं. हां, थांब मी घालते. तर मी गेलते तिकडं म्हणून हिनं तर असा कारभार केला. तर काय म्हणणं आहे तुमचं?
चला चला चला, लवकर झाला, उशीर झाला तर पडा. मी कसं तयार झालं बघ, सगळं जर्किंग बिर्किंग घालून.
उशीर झाला. हां, आणि आम्हाला
आपलं गार बी लागून माझ्या खिशात पैसे असते, मोबाईल असते, त्याच्यामुळे घातले ग.
म्हणून सेफ्टीसाठी.
हा, पैसे नाही तुमचं काय बाबा, यात भिजत नाही, यात काय होत नाही याला.
हां, आणि आणि आम्हाला नाही की रेनकोट ही काय तर घ्या की आम्हाला.
तुम्हाला छत्रे दोन हो.
ते लेकरांना झाल्या.
असल्या कागदासारख्या छत्र्या पाहिजे मला.
छत्र्या लेकर तुमच्या खाली घ्यायची असते ती आहे ती तिथं योजना थ्रूची पण आहे ती, शंभर रुपये, पन्नास रुपये, तीस रुपये अशी रेनकोट बी आहे ती, तुम्हाला पाहिजे तशी.
असं करायचं काय? असं करायचं काय?
पण
तसल्या घेतलेलंच
मग चला
फोटो काढताना काढावं लागतंय की
बरं. तसंच काढायचं कुठं कागद.
रेनकोट वर, मग कपडे कशाला घालायचे मग?
थांब की जरा. <laughs>
ते डाला धबधबा असं दिसत नाही, त्याला दाखवा लागतं तिकडे मागची काढायला.
मग नजरा कसला डेंजर. असं झूम करून दाखवू काय?
हा,
तर इथं एक धबधबा पण आहे. मगा लय धुकं होतं हं.
रूम पैसे द्या आता.
आता धबधबा दिसत होता अगं इथं आहे. आणि लगेच गायब झाला इथं धबधबा आहे. मिनटा मिनटाला वातावरण चेंज होतंय. खुशा खूप बरं ग दोघी जणी.
नाही,
दे आता काढतच नाही तुझा ड्रेसच काढत नाही बसते. खुशा बघ ग इकडं.
आपको गरम पानी नहीं चाहिए?
सन्या गायब झाला. आणि इकडं व्हिडिओ काढूस सर लेकरांनी दरवाजा उघडा ठेवला आत बाहेर करून, आणि मांजरच गायब झाले. सन्या कुठं गायब झालं काय माहिती माझं.
काय गं शिवान्या?
हाय म्हणते खुशी, या बरं. कुठ हाय म्हणते देवा, बघू की या.
आपण हा.
हाय का? हाय की ते कान खुर्ची खाली हाय. काय देवा.
दोन आहेत ना?
हा दोन आहे ते.
कुठे आहेत?
ते काय इथं हाय.
नाही, ती कालवा करते ती तिथं आहे पलीकडे.
अहो बघितलं होतं की तिथं मी त्या टेबला माग.
कुठं? इन्व्हर्टरच्या खाली होती ती.
मी इथं बघितलं होतं संध्याकाळी.
मी ते तशी
नानीच बघून आली इथंही.
हाय हाय मांजर.
चला, माझं सापडलं पाक. आम्ही तिकडं हुडकून आलो माहितीये का?
पडली मी मांजर घसरून पडली शेवाळ्यावर.
आता तर पडल्या मांजराच्या नादात शेवाळावरून. हाका मारता मारता ते हाका मारला असतं, बाहेर गेला असतं तर आला असतं, पण हे इथंच आणि आम्ही हुडकतो बाहेर.
घसरून पडली तिथं.
चला जायचं का?
चला आता आम्ही रूममधनं बाहेर चाललो फिरायला. रूम आपली इथंच आहे संध्याकाळपत्र होय.
हा चला, ते जाऊ, रस्ता लय डेंजर आहे आपला जाताना.
तर चला जाऊया. मग काय.